कोर कमिटीच्या सगळ्या सदस्यांची एक कल्पना होती का प्रत्येक तालुक्याला दोन अध्यक्ष असावेत. आम्ही 5-10 वर्षापासून आदरणीय गिरीश बापट साहेब पालकमंत्री असताना सुद्धा लेखी स्वरूपाचं पत्र दिलं होतं का तालुका मतदान जरी आंबेगावचा छोटा असेल त्याचं क्षेत्रफळ खूप मोठं आहे, म्हणून एक अध्यक्षाला जबाबदारी पेलवत नाही. म्हणून त्या गोष्टीची आपल्या भारतीय जनता पक्षानं दखल घेऊन मला वाटतं पुणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये दोन दोन मंडल अध्यक्ष जाहीर केलं आणि त्यांच्या नेमणुका पार पडलेल्या आहेत. आणि ज्या ज्या मंडलाध्यक्षांची भाजपच्या वरिष्ठांकडून तालुक्याच्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांकडून ज्या ज्या नियुक्त्या झाल्या त्या नियुक्तीचा सन्मान या ठिकाणी करण्यासाठी त्यांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून सगळे तालुक्याच्या जिल्ह्याच्या पदावर काम करणारे सगळे कार्यकर्ते, आता सगळ्यांचाच नामोल्लेख करत राहिलो तर अजून अर्धा तास जाईल आणि कोणाला तरी विसरल आणि मग तो आरोप माझ्यावर नंतर होईल, याची पूर्ण कल्पना मला आहे. जे आपले विचार ऐकण्यासाठी नेमकं भाजपच्या गोटात नेमकं चाललंय काय याचा पोलखोल करण्यासाठी पत्रकार सुद्धा उपस्थित आहेत. कारण पत्रकारांना असं तर लागतंय, नाही शिजलं तरी शिजलं म्हणून सांगून टाकतात. आपण सुद्धा जे प्रामाणिक काम करतो पक्षाचं, त्या पक्षाची दखल, कार्यकर्त्याची दखल पक्ष घेत असतो. मी पूर्व पट्ट्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं 10-12 वर्ष काम करतोय. मी अशोक गबालेला खूप जवळ ओळखतो. आदिवासी भागाचा दौरा 10 वर्षापूर्वी करत असताना ही एक आदिवासी भागातली प्रामाणिक लोकांची, कार्यकर्त्यांची एक टीम माझ्यासोबत असायची. अगदी प्रामाणिकपणे काम करणारे आदिवासी भागात कार्यकर्ते जास्त आहेत. त्याचप्रमाणे पूर्व पट्ट्यात सुद्धा क्षेत्रफळ जास्त असल्यामुळे एका दिवसात 2 दिवसात दौरा होत नव्हता. म्हणून अशोकराव गबाले असतील, त्यांचे सर्व सहकारी आम्ही त्यांना जवळून बघितले. पक्षाने आमच्या आणि डॉक्टर आपल्या सांगण्यावर यांना काही दिलेलं नाही. तुम्हाला जे वाटतं ना किरण आणि अमोल अशोक हे आमच्या सांगण्यावर नाही, आमचं फक्त त्यांनी शिफारस घेतली का हे कार्यकर्ते कसे काय, आमचं फक्त ऐकून घेतलंय. पक्ष पक्षाच्या पद्धतीत काम करत असतो आणि म्हणून तुमचं काम, तुमचं कर्तव्य पक्षाला पटलं असेल म्हणून तुमची नेमणूक झाली. आम्ही सर्व कार्यकर्ते तुमचं टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करतो.
आता जबाबदारी वाढलेली आहे. जबाबदारी वाढलेली याच्यासाठी तुम्हाला पक्ष वाढवावा लागेल, सर्व छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना समजून घ्यावं लागेल, वरिष्ठांना ज्येष्ठांना विश्वासात घेऊन सगळी कामं करावं लागतील. तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये सत्ता भारतीय जनता पक्षाची माहिती जरी असेल ठीक आहे, तर आम्ही ओरिजिनल सातबाऱ्यात आम्ही मग इतर हक्कात शिंदे गट आहे, राष्ट्रवादी आहे, पण आम्ही सातबाऱ्यात आहे. म्हणून आम्ही जे कार्यकर्त्याला ताकद देऊ, बळ देऊ. छोटा कार्यकर्ता तळागाळात काम करत असताना पक्ष असा वरिष्ठांकडून कमी वाढतो, तळातल्या कार्यकर्त्याकडून पक्ष जास्त वाढतो. म्हणून तळात काम करत असताना गाव पातळीवर काम करतात कार्यकर्ते, शहरात काम करतात. गाव पातळीवरच्या समस्या फार अवघड आणि बिकट असतात. खालच्या तळातले काम करणारे कार्यकर्त्याचे संबंध येतो कुठं? गावचा ग्रामसेवक, गावचा गाव कामगार तलाठी, गावचा शाळा मास्तर, पोस्ट मास्तर ह्या गोष्टीशी संबंधित असतो. त्या गोष्टीमध्ये मी अनेक वेळा सांगितले, छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला संबंधित तहसीलदारापर्यंतचे अधिकारी कुठल्याही क्षेत्रातले कुठल्याही खात्याचे ऐकत नसतील तर आमच्यासारख्याचा आधार घ्या. महाजन अधिकाऱ्यांचं सहजासहजी पटत नाही. जरी अधिकारी चुकीचं ऐकत असेल आणि चुकीचं करत असेल तर आम्ही त्याला सोडत नाही. आणि हे पण सांगितले, कार्यकर्त्यांनी चुकीची समस्या घेऊन मांडू नका, त्यात पक्षाची कार्यकर्त्याची मानहानी होते. जे प्रामाणिक आहे, सत्य आहे, चांगले आहे, त्याच्यासाठी झटा. त्यासाठी आम्ही 24 तास मला कधी अर्ध्या रात्री फोन करा. मी केल्याची कामाची पावती डॉक्टर असेल, बाबू असेल, गणेश असेल, सगळ्यांना माहिती आहे. अधिकारी किती मोठा असो, मी खूप वेळा अंगावर घेतलेला आहे. केशी बिशीला भ्यायचं नाही, फरक तो खोट्याचं समर्थन आपण कधी आयुष्यात केलेलं नाही. हा तुमच्यावर अन्याय झाला, तुमच्यावर कोणी इतर पक्षाने काही आरोप केले, त्या गोष्टीसाठी आम्ही समर्थ आहे. त्याची काळजी तुम्ही करायची नाही. आमच्याकडं आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या दोन OSDचे नंबर आम्हाला दिलेले आहेत. मुख्यमंत्र्यांना फोन करायचा नाही, काय गरज असेल, वेळ प्रसंग बाका असेल तर फक्त त्यांच्या PLला फोन करायची. मग सहकार राज्याचे संपर्क मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे पुन्हा दिलेलं आहे. त्यांनी सुद्धा सांगितलं खूप अडचण आली तर माझ्या PLला फोन करायची. मग डॉक्टर असेल, मी असेल, आमच्या 4-2 कार्यकर्त्यांना ही ताकद वरिष्ठांनी दिली आहे. ही ताकद आम्ही खालच्या कार्यकर्त्याला देऊ. मग तुम्हाला पोलीस स्टेशनला कोणी अधिकारी ऐकत नसेल, महसूलचा कोणी ऐकत नसेल, कोणी इलेक्ट्रिसिटी बोर्डाचा अधिकारी ऐकत नसेल तर त्याच्याकडून गोडी गुलाबीनं काम करून घेऊन, नाही ऐकलं तर वेगळ्या पद्धतीत सांगू. जर अशी कामं गोरगरीब तळागाळातल्या शेतकऱ्यांची गोरगरिबांची कामं केली तर पक्ष 100% वाढतो.
नुसती खादीचे कपडे घालून पुढं पुढं बोलणं, बोलबच्चन करून पक्ष वाढत नाही. भारतीय जनता पक्षाची ही पद्धत आता इतर पक्ष वापरू लागलेले आहेत. हा भारतीय जनता पक्ष इतका वेगाने वाढतो कसा, याच्यावर इतर पक्ष अभ्यास करू लागलेत आणि आपल्या पक्षाची ध्येय धोरणं इतर लोकांना पटलेली आहेत. आमच्या म्हणून आम्ही काम करतो म्हणून पक्ष सहजासहजी इतका वाढत नाही. मोदींची जे काही ध्येय धोरणं असतील, देवेंद्र फडणवीसांचे काही विचार असतील, असे बरेच लोकांना ते विचार पटतात आणि त्या विचारात लोक ज्या ज्या केंद्राच्या राज्याच्या योजना खाली येतात त्या योजनेचा लाभ गोरगरीब जनतेने घेतलेला आहे. त्यांना आमच्यापेक्षाही मोदी आणि भाजप सरकार, फडणवीसांचं सरकार आवडतं म्हणून झपाट्यानं भारतीय जनता पक्षाची वाढ होते. आजच आदरणीय राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आज घोषणा केलेली आहे का महायुतीच्या आधारावर सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील. त्यामध्ये तुमच्यासारख्या कोणाचा तरी महायुतीमध्ये नंबर येईल, पंचायत समितीत कोणाला तरी तिकीट मिळेल, जिल्हा परिषदेत कोणाला तरी तिकीट मिळेल. या पक्षाचं तिकीट शेवटपर्यंत कळत नाही. भाऊ दिन, दादा दिन आणि साहेब दिन ही भारतीय जनता पक्षात पद्धत नाही. तिकीट एबी फॉर्म कधी हे ज्याचं हे त्याला पण कळत नाही. एक छोटं उदाहरण सांगतो. या अगोदर जिल्हा अध्यक्ष गणेश तात्या भेगडे होते आणि मोठा मेळावा मावळला लागला. मला वाटतं प्रमुख पदाधिकाऱ्यांना बोललो होतं, सांगितलं होतं आपणासोबत पुन्हा सांगू नये काय डॉक्टर. आणि आम्ही त्या मिटिंगला गेलो, मला वाटतं एक 300-400 कार्यकर्ते खाली बसले होते आणि माझ्या शेजारी गणेश भेगडे होते. म्हणलं तात्या तुमचा नंबर आता जिल्हा अध्यक्षाचा गेला का आता? ते म्हणले 3 वर्षे पूर्ण झाली आपली टर्म पूर्ण, आता आपल्याला काही नंबर येणार नाही. आणि 5 मिनिटांनी वरून घोषणा केली पालकमंत्र्यांनी, या ठिकाणी गणेश किसनराव भेगडे यांना पक्षाने त्यांच्या कर्तव्याचा कामाचा विचार करून पुन्हा जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यावेळेस त्यांना ते कळलं का मला पुन्हा अध्यक्ष केलं. ही भारतीय जनता पक्षाची सिस्टीम आहे. मी डॉक्टरच्या मागे हिंडन, जयसिंगच्या मागे हिंडन आणि मला तिकीट मिळेल आणि पद मिळेल हे कोणी ध्यानात आणायचं नाही. हे वशिलेबाजी भारतीय जनता पक्षात चालत नाही. म्हणून जो काम करील तो पुढं जाईल. विलास शेठ, भारतीय जनता पक्षात आज एक सूत्र आहे, तुला वाटलं तर काम कर, नाही वाटलं तर जा. इतर पक्षात कसं आहे, काय झालं त्याला बोलून घ्या, समजून सांगा जरा, काय आहे बाबा तुझं काय असेल ते करू, तुला सहकार्य करू, तू असं काही करू नको, कुठं जाऊ नको. भारतीय जनता पक्षात ती पद्धत नाही. काम करील तो पुढं जाईल, काम दाखवील तो पक्षात कायम काम स्थळ ठोकून राहील. आणि म्हणून असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आलेत. माझ्या ताईसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासुद्धा गोष्टीची आम्ही दखल घेऊ. त्यांनी सुद्धा आपली खंत व्यक्त केली का पदाधिकाऱ्यांना सुद्धा आमच्या सुद्धा नियुक्त्या वेळेत व्हावात ही त्यांची कल्पना आहे, तिची सुद्धा आम्ही दखल घेऊ. आता याच्यानंतर पत्रकार परिषद होईल, तुमचं जे काय म्हणणे असेल त्याला आम्ही सामोरे जाऊ.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.